हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या पंचवीस जुलैपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र महिना मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित असतो. धर्मशास्त्रानुसार श्रावण महिन्यात जर तुम्ही भक्तिभावाने महादेव आणि पार्वतीची पूजा केली तर तुमचे सगळे कष्ट आणि संकट दूर होतात. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची भरभराट आणि प्रगती होते. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवाराला अधिक महत्त्व आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी उपवास करून मंदिरात जाऊन विधिवत महादेवांची पूजा केल्याने आपल्याला अनंत पटीनं पुण्यफळ हे मिळत असतं. आता काही दिवसांमध्ये श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचवीस जुलैला वार शुक्रवार आहे आणि या दिवशी श्रावण महिना हा सुरू होणार आहे. आणि अशा काही वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे, तर या वस्तू ज्या श्रावण महिन्यापूर्वीच घरी आणणे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्यावर सदैव महादेवांची कृपा राहते. महादेवांच्या आशीर्वादामुळे आपल्या घराची भरभराट होते, घरात सुख समृद्धी नांदत असते आणि घरातील मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. घरातील मुलांचा हट्टीपणा, तापटपणा हा सुद्धा कमी होतो. आपल्या घरात, आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस आपल्याला येतात. सदैव महादेवांची कृपा राहून आपल्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला श्रावण महिना सुरू होण्याआधीच आपल्या घरात खरेदी करून आणायची आहे आणि त्या वस्तूंचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, महादेवांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या वस्तू सांगणार आहे तर या वस्तू तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्याआधीच आणायच्या आहेत. आणि जर तुम्हाला नाही शक्य झालं तर किमान श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलैला असणार आहे, तर या अगोदर तुम्ही ही वस्तू आणली तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला श्रावण महिना सुरू होण्याआधी आपल्या घरामध्ये एक रुद्रयंत्र जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. आता हे रुद्रयंत्र तुम्ही पंचधातूमध्ये आणलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला पंचधातूमध्ये आणणं शक्य नसेल किंवा घेणं शक्य नसेल तर मग तुम्ही अगदी साधं सुद्धा मिळतं तर ते सुद्धा आणलं तरीही चालेल. रुद्रयंत्र जे आहे तर ते भगवान शंकरांचं एक रूप आहे आणि जर श्रावण महिन्यात आपण त्या रुद्रयंत्राची पूजा केली तर आपल्याला त्याचे अनेक फायदे जे आहेत तर ते मिळत असतात.
आता हे रुद्रयंत्र जे आहे तर ते आपण श्रावण महिन्यात खरेदी केल्यानंतर श्रावण महिन्यामध्ये जो सोमवार येतो किंवा शनिवार येतो तर त्या दिवशी तुम्हाला या रुद्रयंत्रावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक केलेलं पाणी असणार आहे तर ते तुम्हाला घरात सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे आणि काही पाणी असेल तर ते तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये किंवा पिण्याच्या फिल्टरमध्ये टाकायचं आहे. जर आपण रुद्रयंत्रावरती अभिषेक करून ते तीर्थ जर आपण आपल्या घरातील मुलांना पाजलं तर मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांचा तापटपणा कमी होतो आणि मुलांना जर वारंवार नजर दोष लागत असेल तर त्यामुळे मुलं सतत आजारी पडत असतील तर यासारख्या मुलांच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. तसेच जर आपल्या पतीला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, त्याला जर वाईट व्यसन लागलेलं असेल, काही एखादा बाहेरचा त्याला नाद असेल आणि ते तीर्थ जर आपण त्या पतीला पाजलं तर आपल्या पतीची सुद्धा ज्या काही समस्या आहेत तर त्या सुद्धा नष्ट होतात. जर आपल्या घरातील सर्व सदस्यांनी हे तीर्थ पिलं तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. नकारात्मक ऊर्जेचा वाईट प्रभाव हा आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती पडत नाही. आरोग्याच्या समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा यामुळे कमी होतात आणि आपलं कुटुंब जे आहे तर ते निरोगी राहतं. त्याचबरोबर श्रावणात येणाऱ्या सोमवारी आणि शनिवारी जर आपण रुद्रयंत्राची पूजा केली तर आपल्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. तसेच पैशांच्या समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा कमी होतात. त्याचबरोबर रुद्रपूजेमुळे व्यक्तीच्या मनात असलेल्या इच्छा ज्या आहेत तर त्या सुद्धा शंभर टक्के पूर्ण होतात. मानसिक शांती आणि स्थिरता जी आहे तर ती सुद्धा आपल्याला मिळत असते, ज्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडू लागतात. त्याचबरोबर रुद्रयंत्राची पूजा केल्यामुळे भीती आणि तणाव सुद्धा कमी होतो, ज्यामुळे आपला आत्मविश्वास जो आहे तर तो वाढत असतो. तसेच जर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, अपयशाचा सामना करावा लागत असेल तर रुद्रयंत्राची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये यश आणि समृद्धी सुद्धा प्राप्त होत असते. वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण होत असतं. महादेवांची भरभरून आपल्यावरती कृपा होत असते. महादेव हे अतिशय भोळे दैवत आहेत आणि म्हणून तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्याआधीच आपल्या घरामध्ये एक रुद्रयंत्र जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे. आता यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे रुद्राक्ष. तर असं म्हटलं जातं की रुद्राक्ष हा महादेवांच्या अश्रूपासून बनवला आहे. रुद्राक्ष हा महादेवांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच तुम्ही महादेवांचा कोणताही फोटो पाहिला असेल तर त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ ही आवर्जून असते किंवा तुम्ही कोणत्याही महादेवाच्या मंदिरात गेलात तर शिवलिंगावरती रुद्राक्षाची माळ ही आवर्जून घातलेली असते आणि म्हणूनच श्रावण महिना हा सुरू होण्यापूर्वी रुद्राक्ष जरूर घरी आणायचा आहे. एक रुद्राक्ष तुम्ही आणला तरीही चालेल किंवा रुद्राक्षाची संपूर्ण माळ तुम्ही खरेदी केली तरी सुद्धा चालेल.
जर आपण या श्रावण महिन्यामध्ये जर आपण या श्रावण महिन्यामध्ये आपल्या गळ्यात किंवा हातात रुद्राक्ष धारण करून महादेवांची पूजा केली तर आपल्या पूजेचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. त्या रुद्राक्षाचा तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम होतो आणि तुमचं मन नेहमी शांत राहतं. तसेच जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ तुम्ही खरेदी केली तर ही माळ तुम्ही रुद्रयंत्रावरती सुद्धा घालून ठेवू शकता आणि त्याची सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ खरेदी करणं शक्य नसेल तर एक रुद्राक्ष तुम्ही आवर्जून खरेदी करा आणि तो एका कलाव्याच्या धाग्यामध्ये तुम्हाला घालून तुमच्या गळ्यामध्ये परिधान करायचा आहे. तुम्ही परिधान करून बघा, त्याचे तुम्हाला चांगले असे अनुभव येतील. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. म्हणून तुम्ही एक रुद्राक्ष जो आहे तर तो आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये खरेदी करा. आणि त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे भस्म. तर आता असं म्हणतात की भस्माशिवाय महादेवांची पूजा ही अपूर्ण आहे. त्यामुळे श्रावण महिना सुरू होण्याआधीच तुम्हाला तुमच्या घरी भस्म आणून ठेवायचा आहे. जर आपल्या घरात भस्म असेल तर आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. आणि जर श्रावण महिन्यात आपण प्रत्येक दिवशी रोज सकाळी स्नान करून डोक्यावरती किंवा आपल्या कपाळावरती भस्म लावला तर साक्षात महादेवांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतो. वाईट संकट, अडचणी या सगळ्या आपल्यापासून दूर राहतात आणि म्हणून तुम्हाला आवर्जून भस्म जे आहे तर ते घरी खरेदी करून आणायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे शिवलिंग. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर ते तुम्हाला खरेदी करायचं आहे. शक्य असेल तर तुम्हाला जे पारद शिवलिंग असतं तर तेच तुम्ही खरेदी करा. जर तुम्हाला पारद शिवलिंग खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही पंचधातूचं खरेदी केलं तरीही चालेल आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही इतर कुठलंही शिवलिंग जे आहे तर ते खरेदी करू शकता. पण तुम्हाला शिवलिंग हे आवर्जून खरेदी करायचं आहे. असं म्हणतात की जर आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगाची खरेदी करून जर श्रावण महिन्यात त्या शिवलिंगाची पूजा केली तर आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. कारण भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत आणि ते त्यांच्या भक्तांवरती खूप लवकर प्रसन्न होतात. आणि जर तुमच्या घरामध्ये अगोदरच शिवलिंग असेल तर त्याची तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये पूजा करायची आहे. कारण पहा, आपण महादेवाचा कुठलाही फोटो किंवा मूर्ती आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत नाही आणि त्याची पूजा देखील केली जात नाही आणि म्हणून आपण नेहमी शिवलिंग स्वरूपातच महादेवांची पूजा करत असतो. म्हणून शिवलिंग हे तुम्हाला आवर्जून खरेदी करायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे शमी वृक्ष. भगवान शंकरांची पूजा केल्यामुळे शमी वृक्षाचा प्रयोग करणं अत्यंत शुभ मानलं जातं. श्रावणात शमी वृक्ष खरेदी केल्यामुळे भगवान शंकर हे प्रसन्न होतात. तसेच शमी वृक्ष घरात आणल्यामुळे देवी लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते. ज्या प्रकारे भगवान महादेवांना बेलपत्र प्रिय आहे तितकंच शमीपत्र सुद्धा त्यांना अत्यंत प्रिय आहे आणि बरेच जण महादेवांच्या शिवलिंगावरती शमीपत्र हे अर्पण करत असतात.
तर आता हे शमीपत्र अर्पण केलं तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते, भगवान महादेव हे प्रसन्न होतात आणि आपल्या घरात धनसंपत्ती पैसा येऊ लागतो. म्हणून तुम्हाला एक शमी वृक्ष सुद्धा खरेदी करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये शमी वृक्ष असेलच तर तुम्ही सोमवारी किंवा शनिवारी शिवलिंगावरती आवर्जून शमीचे पत्र अर्पण करा आणि शक्य असेल तर दररोज सुद्धा तुम्ही हे अर्पण करू शकता. तर या काही वस्तू ज्या तुम्हाला मी श्रावण महिना सुरू होण्याआधीच कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरामध्ये नक्की खरेदी करून आणायच्या आहेत. यापैकी तुम्ही एक जरी वस्तू खरेदी केली तरीही चालेल किंवा त्यामध्ये तुमच्या घरात काही वस्तू आहेत आणि काही वस्तू नाही तर ज्या वस्तू तुमच्याकडे नाहीत त्या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत तुम्ही शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.